नमस्कार, Sangameshwari amar या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज तुम्हाला मी दाखवतोय काजर्डी गाव आणि अ, इकडे आलो मी राजापूर तालुक्यामध्ये आणि आजचा हा गाव दाखवतोय तुम्हाला म्हणजे सह्याद्रीच्या पर्वताच्या खाली हा पूर्ण गाव आहे आणि आज पहिल्यांदाच आलो इकडे गावाला. बघा, तुम्हाला दाखवतोय निसर्गरम्य दृश्य एकदम. धबधबा सुद्धा आहे, हा बघा तुम्हाला दिसतोय.
धबधबा.
आजोबा, काय इकडची अ, धबधबा कुठून वगैरे येतो काय?
हा धबधबा परसाळी गावातून, परसाळी आणि काजिर्डा गावाची जी हद आहे त्या हदीचे इकडचं पाणी इकडे येतंय, तिकडचं पाणी तिकडे जातंय कोल्हापूर जिल्ह्यात.
हां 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 तिकडे आता हां
हे राजापूर तालुका रत्नागिरी जिल्ह्यात इकडं आलं आणि हा बारमाही धबधबा असा वाहतो, त्याच्यामुळे पाण्याचं सगळं टेन्शन गाववाल्यांचं मिटलेलं आहे.
हम्म. होय काय? मिटलेलं आहे. मग अ, बारमाही होतो ना एकदम?
हा, बारमाही वाहतो.
बरं आहे की तुमच्या एकदम शेती बिती करायला.
हो, एकदम शेती लोक, मला वाटतं मी तर स्वतः बारा तेरा पोती भुईमुगाची काढलेली आहे तिथे.
काय म्हणताय काय?
हो, हे आमच्या मळे आहेत त्याच्यावर.
वा मस्त. म्हटलं की निसर्ग पण आपल्याला काय काय गोष्टी देतोय हो.
हो.
तसंच आहे ना. चालेल, thank you आजोबा.